बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मी अजून तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये, पण माझ्या कानावर निश्चित आलेलं आहे की त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कनेक्शन आहे या मर्डरच्या संदर्भात, या हत्येच्या संदर्भात, ते बऱ्यापैकी क्लिअर होतं.
नयन मागे सर जरा.
आणि म्हणून जी मागणी आमची सरकारला होती की त्यांना खंडणीच्या स्वरूपात जो मोका लावला यापेक्षाही त्यांनी तीनशे दोन म्हणजे हत्येच्या माध्यमातून त्यांना तो गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे. त्याशिवाय यातनं काय पर्याय नाही. आणि त्यातलाच एक भाग आमचा सुद्धा पुढं होता की धनंजय मुंडेंनी सुद्धा जरा मंत्री राहणं हे काही बरोबर नाही. ते सगळ्या गोष्टी सगळ्या आपोआप टप्प्याटप्प्याने सगळ्या बाहेर येणार आहे. म्हणजे आम्ही जे नेहमी सरकारला सांगत होतो की किंवा अनेक मोर्चे त्या बाबतीत निघाले, त्यांनी आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. किती वेळ आता वाट बघत बसायची?
येणार आहे.
फार धनंजय मुंडे फार मोठं मोठं बोलतात. त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे. आणि पूर्वीचे उदाहरण आहेत, जिथं अशोकराव चव्हाण असतील, आपले मनोहर जोशी सर असतील, अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील, अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिलाय आणि परत एकदा क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आले.
नयन मागव. नयन आवतो.
आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं, त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही. एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मिक कराडचे.
नयन मागव.
जग जाहीर आहे, त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी वटमुक्तियार पत्र वाल्मिक कराडने दिले स्वतःच. म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे? एवढं एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे. तर एक म्हणजे महाराष्ट्रात चर्चा नाही, देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे, जगात विषय या विषयावर सगळीकडे चर्चा आहे, तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचं आणि त्याला मग अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, का संरक्षण द्यायला लागले एका मंत्र्याला?
नयन मागव.
आश्चर्य. म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता, एकदम बरोबर असला असता, मग पालकमंत्री पद दिलं असतं ना. पालकमंत्री पद देतच नाही याचा अर्थच काय? याचा अर्थच समजून घ्या. इंग्लिशमध्ये म्हणे रीड बिटवीन the lines, म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना, त्याचा काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्री पद दिलं नाही ना.